अर्जुन.
का आणि इकडे अर्जुन, यशिका आणि अर्जुन मॅचिंग मॅचिंग.
हा, लाथा मारा बाबांनी. ओ कुठे करायचं, कुठे करायचं, अच्छा करायचं, अच्छा अच्छा करायचं. हा ओ ओ ओ ग, काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते माझे बाय लाज काय म्हणते? ओ ओ ग, ओ ग. हा, ओ.
आता झालेली होती संध्याकाळची वेळ आणि मी आणि प्रभाकर चाललेलो होतो असंच मस्त ड्रायव्हरती. म्हटलं अर्जुन झोपलेला आहे तोपर्यंत एक अर्धा पाऊण तास बाहेर मस्त जाऊन येऊ. आणि आम्ही चाललेलो होतो मोरणा डॅम बघायला. जाता जाता मी प्रभाकरचे सनग्लासेसना ट्राय केलं, तर तुम्हाला पण कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा बघा, हा आहे शिराळ्यामधला मोरणा डॅम. मी पण पहिल्यांदाच बघितला, लहानपणापासून मी पण कधीच नव्हता पाहिला. आम्ही गाडीतून उतरलो पण नाही, जस्ट तिथे थोडा वेळ थांबलो आणि परत घरी रिटर्न यायला निघालो. सो गाईज, आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि मी डिलिव्हरीनंतर फर्स्ट टाईम आज पिझ्झा खाणार आहे. चार महिने ऑलमोस्ट असतील आता होतील म्हणजे की पिझ्झा खाल्लेला नाही आहे. तर चला, आमच्या इथेच हरबोले कॅफे म्हणून आहे, तर तिथून तो पिझ्झा मागवलेला आहे. पिझ्झा आहे अँड हा एक पिझ्झा आहे. आंघोळ झाली आहे आणि आता पिल्लू फ्रेश झालंय.
होंडा सिटी आता तुमची बंद झाली, नवीन काय ते असं
The next day.
Arjun,
इकडे इकडे बघ.
अर्जुन, आज आहे फर्स्ट ऑफ एप्रिल. आजकाल माहिती नाही कोण एप्रिल फुल करतं की नाही, बट आमचा तर पूर्ण तो काय म्हणतात त्याला लक्षातूनच गेलेला आहे की हा आज एप्रिल फुल आहे करायचा आहे. सो मे बी काय काय लोक एन्जॉय करत असतील. तर आज आम्ही चाललेलो आहे इस्लामपूरला, आमचं काम आहे म्हणून. आणि इकडे बघा मी आहे, पिल्लू आहे, आणि इकडे प्रभाकर आहे. आणि आज फर्स्ट टाइम आम्ही दोघंच पिल्लूला घेऊन असं चाललेलो आहे. सो बघू पहिला एक्सपिरियन्स कसा होतो आणि आमच्या पिल्लू कसं एन्जॉय करतोय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही आलेलो आहे बत्तीस शिराळ्यामध्ये. इथं आहे शेतकरी.
सो गाईज, आता झालेली संध्याकाळची वेळ आणि अर्जुनचे पप्पा चाललेले आहेत पुण्याला. तर अर्जुन आता बाय बाय करायला पप्पांना.
हे अर्जुन. अ, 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 अ.
<laughs> सो दोन दिवस कसे जातात पटकन पटकन समजतच नाही.
चला. हम्म.
आता आम्ही पण लवकरच जाणार आहे पुण्याला. सो अर्जुनच्या पप्पांना आता सारखं सारखं यायची गरज भासणार नाही.
हम्म.
The next day.
काय म्हणते श्राव्या दीदी अर्जुन? हा काय म्हणते? हा अरे
बोलवते की श्राव्या त्याला.
मला खूप दिवस झालं फिश खायचा होता. मग त्या दिवशी भैयाने आणलेला होता पापलेट फिश. मी आणि वहिनी मिळून बनवणार होतो. ह्या फिशची फिश करी आणि फिश फ्राय मी बनवलेला होता. दोन्हीचे पूर्ण डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्हाला पाहिजे तर चेक करा. ह्यावेळेस मी बिलकुल चूक नाही केली, व्यवस्थित मासा फ्राय करून घेतला जसा मला पाहिजे होता तसा मंद आचेवरती. आणि ही बघा माझी फिश करी रेडी झालेली आहे. खूप सुंदर अशी टेस्ट झालेली होती. तुम्ही पण माझी जी रेसिपी आहे ती नक्की ट्राय करा, तुम्हाला पण फिश करी नक्की आवडेल. फिश करी आणि हा बघा हे माझं पूर्ण ताट, ह्याच्यामध्ये फिश फ्राय पण आहे. सो गाईज, आज आहे चार एप्रिल आणि उद्या आहे पाच एप्रिल. उद्या आपल्या अर्जुनला होणार आहेत चार महिने कंप्लीट. सो मग त्याचं शूट आता करणार आहे, तर तुम्ही बघा काय थीम आहे आणि अर्जुनने काय कपडे घातलेले आहेत, अर्जुन कसा दिसतोय, तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही सिम्पल अशी ब्लॅक अँड व्हाईट थीम केलेली होती. हे खूप सिम्पल अशी आयडिया आहे, ह्याला बिलकुल जास्त कष्ट लागत नाहीत. मेलोडी चॉकलेट घेतलेले आहेत आणि मेलोडी चॉकलेटचं चार बनवलेलं आहे. वरती एक गॉगल ठेवलेला आहे आणि असं सिम्पल असं चौथ्या महिन्याचं शूट केलेलं आहे. तुम्हाला जर असं शूट केलं असेल तर खूप ह्या मी ज्या वापरते त्या खूप सिम्पल सिम्पल आयडियाज आहेत ज्या की तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुम्हाला कसं वाटलं शूट नक्की सांगा. पिलूला आंघोळ घातली आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याचं फोटोशूट करत होतो, त्यामुळे फोटोशूट करता करताच त्याला अशी खूप झोप येत होती. मग पटकन शूट करून घेतला आणि नंतर त्याचे कपडे चेंज केले आणि पिल्लू मग मस्त झोपी गेला. सो गाईज, मी प्रेग्नन्सी नंतर फर्स्ट टाइम आज बर्गर खात आहे. सो पिझ्झा खाऊन झाला, तर आज बर्गर.
सो गाईज, कोण कोण आहे बघा इकडे. बघा, पिलू खेळायला लागलाय इकडे, यशू आहे इकडे, किट्टू आणि शौर्य. आणि आम्ही एन्जॉय करतोय. काय शौर्य एन्जॉय करतोय? Burger party. <laughs>